जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इकडे बघा, झटपट अशी रुचकर पनीर भुर्जी तयार आहे. तर अगदी साधी, सोपी आणि कमी साहित्यामध्ये ही पनीर भुर्जी तयार होते. तर कशा प्रकारे आपण ही पनीर भुर्जी तयार केली आहे आणि काय काय साहित्य घेतले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इकडे कढई घेतली आहे, कढई गरम करायला ठेवली आहे. तसेच हे पनीर आहे, हे जवळजवळ पाव किलो पनीर आहे, हे घरीच आपण तयार केलेले. आणि तसेच हे 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत बारीक. तसेच हिरवी मिरची बारीक तुकडे करून घेतलेत, 7-8 हिरव्या मिरच्या आहेत आणि खूप सारी कोथिंबीर. तर आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊया. या तेलावरती कांदा टाकून छान परतून घ्यायचा. तुम्हाला हवं तर जिरे मोहरी पण टाकू शकता, नाही टाकली तरी चालेल. अगदी कमी साहित्यात आणि रुचकर अशी झटपट होणारी ही आपली पनीरची भुर्जी आहे. सकाळच्या टिफिनला पण देऊ शकता किंवा भाजीला काही नसेल आणि गरम गरम पोळी करायची, चपाती आणि त्याच्याबरोबर ही गरम गरम पनीर भुर्जी एकदम भारी लागते. आणि ही गरमच खायची, खूप छान लागते, मऊसर अशी होते. तर आता आपण हे कांदे छान लाल करून घेऊया. छान लाल होईपर्यंत तळून घ्यायचा कांदा, त्यामुळे आपल्या भुर्जीला, पनीरच्या भुर्जीला खूप छान चव येते. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि नवनवीन रेसिपी तुम्ही पाहू शकाल. तर आता कांदा छान लाल होत आहे. मीडियम गॅसवरतीच कांदा लाल परतून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरची पण टाकून घेऊया. हिरवी मिरची पण त्या तेलामध्ये छान परतून घ्यायची. तर ही रेसिपी जी आहे ती अगदी झटपट अशी होणारी आहे. आता आपण हिरवी मिरची पण टाकून घेतली. हिरवी मिरची पण याच्यावरती छान परतून घ्यायची. तुम्हाला हवं तर लाल तिखटाचा पण इथे वापर करू शकता हिरवी मिरचीच्या ऐवजी. पण हिरव्या मिरचीची ही जी पनीर भुर्जी आहे ना, खायला खूप टेस्टी लागते. तर आता ह्याच्यामध्येच आपण हळद आणि मीठ टाकलेलं आहे. अगदी कमी साहित्यात, दुसरं कुठलाही मसाला जास्त वापरायचा नाही.
तर नक्कीच तुम्ही करून बघा, खूप चवीला भन्नाट अशी लागते ही रेसिपी. आणि घरी बनवलेलं पनीर असतं ते एकदम मऊसूत असं असतं पनीर. तर हे मी पनीर किसून घेतलेलं आहे. तर आता छान ते परतून झालं आहे, कांदा आणि हिरवी मिरची, त्याच्यामध्ये आपण पनीर टाकून घेतले. तेलावरतीच हळद टाकल्यामुळे भुर्जीला छान कलर येतो. तर अशी छान परतून घ्यायची सगळ्या बाजूने, मग हळद आणि मीठ मिक्स केलं जातं किंवा सगळ्या बाजूने लागलं जातं. अगदी 5 ते 10 मिनिटात होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही तयारी करून ठेवली, कांदा वगैरे अगोदर कापून ठेवला तर अगदी 5 मिनिटात ही पनीर भुर्जी तयार होते. आणि इकडे गरम गरम पोळी तयार करायची, वा खूपच सुंदर लागते. तर आता जवळजवळ हे झालेलीच आहे. त्याला जास्त पण खूप वेळ शिजू द्यायचं नाही, त्यामुळे पनीर एकदम घट्ट होतं. तर असं मऊसूतच पनीर ठेवायचं. तर याच्यावरती आपण खूप सारी हिरवी कोथिंबीर चिरलेली टाकून घ्यायची. कोथिंबीरमुळे खूप छान चव येते. वा, दिसायला पण कलर सुंदर दिसत आहे, हिरवा आणि पिवळा कलर दिसत आहे. तर आपली ही पनीरची भुर्जी झटपट अशी तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्कीच करून बघा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करायला बिलकुल विसरू नका आणि तसेच जाता जाता सबस्क्राईब पण करा. वा, मस्त, अति सुंदर दिसत आहे. चवीला पण तशीच भन्नाट लागते. तर नक्कीच तुम्ही करून बघा. तर आपली ही पनीरची भुर्जी तयार आहे. तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि खात राहा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.